झणझणीत अशी हिरव्या मिरच्याची चटणी तुम्ही कधी खाल्ली आहे का? एकदा नक्की खाऊन बघा आणि करूनही बघा. तर इथे मी तिखट मिरच्या घेतलेल्या आहेत. Mirchi बघा मी तोडून दाखवते. तुम्ही साध्या दुसऱ्या मिरच्याही घेतल्या चालत्या फिक्या, पण त्यासोबत थोडंसं लाल तिखट तुम्हाला टाकावं लागेल. तर माझ्याकडे ह्या होत्या म्हणून मी ह्याच घेतल्या. काय झालं, दुखण्यातून उठले तर तोंडाला अशी चवच नव्हती राहिली आणि म्हटलं मग आता मिरचीचा ठेचाच बनाव. तर मी इथे मिरच्या घेतल्यात, कमी पडल्या म्हणून मग परत वाढवल्या. तर आता इथे काय केलं मी, पॅन तापायला ठेवला आहे, त्यामध्ये बडीशोप घातली. मिरच्या वाढवल्या म्हणून मला बडीशोप पण वाढवावी लागली. तर एकदम मंद आचेवर आपल्याला ते चांगले खरपूस भाजून घ्यायचे, जास्त पण नाही की त्याने कडवटपणा आला पाहिजे. तर मग इथं मी बडीशोप आणि धने, त्यानंतर मोहरी, मोहरी मी अर्ध्या चमचच घेतली होती पोहे खायचा, बाकी मी दोन दोन चमचे दोन्ही पण घेतलं. छान खरपूस रंगावर भाजून घेतलं, म्हणजे करपलं गेलं की ती कडू लागते, त्यामुळे आपल्याला कमी याच्यावरच भाजायचं आहे. तरी मिरच्या आपल्याला इथे अख्ख्या निघणार नाही, दरदऱ्याच वाटायच्या आहे म्हणून मी अशा तुकडे करून घेतलेले आहे. लसूण घेतलेला आहे आणि अद्रक. तर मी आधी काय करते, मिरच्याची पेस्ट बनवते अशी दरदरी, तुम्ही बघू शकता दरदरीच आहे म्हणून बिया पण बारीक झालेल्या नाही त्यातल्या. तर आता मी काय करते, एका कढईमध्ये आणि छोट्याशा काढून घेते. सगळं मिश्रण आपल्याला काढून घ्यायचं आहे. त्यानंतर काय करायचं, लसूण आणि अद्रक आबडधोबडच आपल्याला असं मिक्सरमध्ये काढून घ्यायचं आहे, जे की खाताना पण आपल्याला दाताखाली लागलं पाहिजे ते. तर बघा मी मिक्सरमध्ये पण ते एकाच गरक्यामध्ये काढलं. तर असा लसूण पण दिसतोय आपला. आता मला ते मिर आपण काय करायचं, त्या त्या मिरच्यावरच काढायचं आहे लसूण अद्रक. तुमच्याकडे चॉपर असेल तर चॉपरमध्ये पण तुम्ही काढू शकता. तर मी आता मी काय परत भांडं धुवून घेतलं. त्यानंतर आपण जो मसाला भाजून ठेवला होता, सॉरी बडीशोप, धने आणि मोहरी भाजून ठेवली होती, तर मी मिक्सरमध्ये ती आपल्याला दरदरीच वाटून घ्यायची आहे. तर बघा अशी दरदरी मी वाटून घेतली. फिक्या मिरच्यांचा थोडंसं लाल तिखट घालावं लागतं बघा, आणि त्या मिरच्याही नव्हत्या माझ्याकडे, ढोबळी मिरच्यासारख्या त्याने काही पोपटी कलरच्या वगैरे तशा. तर मी ते पॅन तापायला ठेवला मंद आचेवर आणि आपल्याला अर्धी वाटी तेल घ्यायचं आहे. तुम्ही तेल मोहरीचं पण घेऊ शकता, तुमच्या अंदाजे तुम्ही शेंगदाण्याचं असो किंवा तिळाचंही असो ते तेल घेऊ शकता. तर तेल आपल्याला जास्त गरम नाही करायचं आहे, माझ्याकडनं थोडंसं गरमच झालं होतं. मी इथे चवीनुसार मीठ घेतलं आहे. त्यानंतर तो मसाला आहे आपल्याला तो पूर्ण याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे. मसाला मी पूर्ण घालून घेतला. त्यानंतर मी इथे काळं मीठ घेतलेलं आहे. काळं मीठ पण आपल्याला चवीनुसारच घ्यायचं आहे. त्यानंतर मी इथे हळद घेतलेली आहे. हळद तुम्ही तुमच्या अंदाजे घेऊ शकता. मसाला सगळा आपल्याला एकजीव करून घ्यायचा आहे.
तेल घालायच्या आधी लक्षात आलं की आपल्याला आधी व्हिनेगर घालायचं आहे. हो, तुम्ही लिंबू पण घालू शकता, पण कसं झालं ना की मला हे आठ दिवस टिकवायचा होता, कारण एवढं स्पायसी ते कोणी खाणार नाही, कारण मिरची खूप तिखट होते. तर तुमच्याकडे लिंबू असेल तर तुम्ही तीन एक लिंबू किंवा दोन एक तुमच्या आंबटनुसार तुम्ही टाकू शकता. तर मी इथे काय केलं आहे, व्हिनेगर होतं माझ्याकडे तर मग मी व्हिनेगर घातलं. व्हिनेगर मी खूपच कमी घातलेलं आहे, तुम्ही पण तुमच्या आवडीनुसार असलं तर घाला, ऑप्शनलमध्ये आहे, तुम्ही लिंबू पण घालू शकता. तर एकजीव करून घ्यायचा आहे. एकजीव झाल्याच्या नंतर त्याचा कलर थोडासा चेंज होऊन जातो. बघा बघा किती छान कलर दिसतोय ना. असं वाटतंय की दुखण्यातून आपण आता उठलो आणि एखादी दोन पोळ्या शिल्लक खातोय आता या ठेच्यासंग. तर तेल मी सांगितल्याप्रमाणे इथे माझ्याकडनं जास्तच कडक झालं, तर मी इथे टाकून बघितलं तेव्हा माझ्या लक्षात आलं. तर थोडं थोडं तेल टाकून आपल्याला एकजीव करत जायचं आहे. परत मी तेल घेते राहिलेलं, पूर्ण टाकून दिलं. परत एकदा आपल्याला मिक्स करायचं आहे. तर तुम्ही हे पराठ्यासोबत, आलूच्या पराठ्यासोबत, मेथी पराठ्यासोबत किंवा साध्या पोळीसोबतसुद्धा खाऊ शकता. आणि तोंडाला अशी चव येते ना, खरंच तुम्ही एकदा करून बघा. चवदार, चटक आणि आंबट. थोडीशी तुम्हाला हवी असल्यास तुम्ही साखरही घालू शकता किंवा गुळही घालू शकता किंवा चिंचेचं पाणी पण घालू शकता. याने अप्रतिम अशी चव येते. आणि मिरची आपली बारीक न वाटल्या गेल्यामुळे आवडल्यास सबस्क्राईब नक्की करा.